नमस्कार, आज आपण तांदूळशाच्या भाजीची रेसिपी बघणार आहोत. ही तांदूळशाची भाजी 12ही महिने उपलब्ध असते. तसेच ह्या भाजीचे फायदेही खूप आहेत. ह्या भाजीमध्ये सी जीवनसत्वे असते, त्यामुळे ही भाजी खायला एकदम टेस्टी तसेच आपल्या शरीरासाठीही उपयुक्त. तसेच प्रेग्नेंट व बाळंतीण बाईलाही ही भाजी खायला देतात. जशी मेथीची भाजी आपण बाळंतीण बाईला देत असतो, तसेच ही भाजीही दिलेली चांगली. त्यामुळे ह्या भाजीपासनं खूप सारे पौष्टिक पदार्थ मिळत असतात. मी इथे एक तांदूळशाच्या भाजीची जुडी घेतलेली आहे. आपल्याला अशा प्रकारे या भाजीचे पाले पाले काढून घ्यायचे आहेत. थोडासा देठाचा कवळा भाग घेतला तरीही चालेल. अशा प्रकारे निवडून घ्यायची आहे. ही भाजी एकदम साधी सिंपल करायला व भाकरीसोबत खायलाही खूप टेस्टी लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 4-5 पाकळ्या लसणाच्या बारीक चिरून घेतल्या आहेत व 4-5 हिरव्या मिरच्या आणि ही तांदूळशाची भाजी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेली आहे. एका चाळणीत निथळायला ठेवलेली आहे. आपण जशी मेथीची भाजी करतो तशीच आपल्याला ही भाजीही करायची आहे. आता एका कढईमध्ये आपल्याला थोडेसे तेल टाकायचे आहे. तेल ही गरम झाले की आपल्याला त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण टाकायचा आहे. आता इथे आपले तेल हे गरम झालेले आहे. आता या तेलामध्ये मी बारीक चिरलेला लसूण टाकणार आहे. लसूण आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. लसूण चांगला तेलामध्ये परतला गेला की आपल्याला त्यामध्ये आपण ज्या हिरव्या मिरच्या चिरल्या होत्या बारीक त्या टाकायच्या आहेत. तुम्हाला इथे जेवढी तिखट भाजी हवी आहे तेवढ्या तुम्ही इथे मिरच्या टाकू शकता. आता इथे आपल्याला मिरच्याही तेलामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या आहे. ह्या मिरच्या तेलामध्ये चांगल्या परतल्या की त्याही खायला भाजीसोबत चांगल्या लागतात. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन नवीन रेसिपीज बघायला भेटतील. आता इथे आपल्या लसूण व मिरच्या चांगल्या तेलामध्ये परतल्या गेलेल्या आहे. आता इथे आपल्याला तांदूळशाची भाजी यामध्ये फोडणीमध्ये टाकायची आहे व चांगली परतून घ्यायची आहे. आता ही भाजी आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे, वर खाली करून घ्यायची आहे, जेणेकरून मिरच्या व लसूण ह्या भाजीमध्ये चांगले मिक्स होतील. आपण जशी मेथीची भाजी करतो साधी सिंपल, तशीच आपल्याला ही भाजी करायची आहे.
आता ही भाजी सगळी पूर्ण कढईमध्ये टाकलेली आहे आणि ही भाजी मी चांगली मिक्स करून घेणार आहे. व ह्या भाजीला करायला वेळही जास्त लागत नाही. 5-10 मिनिटात आपली ही तांदुळशाची भाजी शिजतीही लवकर. आता या भाजीमध्ये मी मीठ लगेच टाकणार नाही. मीठ टाकले की या भाजीला पाणी सुटेल, त्यामुळे हे चांगले मिक्स करून घेणार आहे व 5 मिनिटं झाकण लावून आपल्याला ही भाजी अशीच ठेवायची आहे. मी ही भाजी वर खाली करून घेत आहे, जेणेकरून आपण फोडणी दिलेली मिरची व लसूण ह्यामध्ये मिक्स होईल. तर चांगले मिक्स झालेले आहे. मीठ न टाकता थोड्या वेळ मी अशीच भाजी झाकण लावून ठेवणार आहे. आता तुम्ही इथे बघू शकता ही भाजी चांगली मिक्स झालेली आहे व आकसलेली आहे ही भाजी. आता आपल्याला ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आहे. आता इथे मीठ आपल्याला जपून टाकायचे आहे, कारण का जास्त मीठ झाले की भाजी खारट लागेल. आता मी इथे चवीनुसार मीठ टाकलेले आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता की ह्या भाजीला लगेच पाणीही सुटेल. तर मी अशीच झाकण लावून ठेवलेली आहे ही भाजी 5 मिनटं. आता 5 मिनिटानंतर ही भाजी आपली रेडी झालेली आहे. थोडेसे पाणीही राहिलेले आहे. ही भाजी मी थोडीशी ओलसर ठेवणार आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे एवढे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. शेंगदाण्याच्या कुटामुळेही ही भाजी छान लागते खायला. तर मी इथे 2 चमचे एवढा शेंगदाण्याचा कूट टाकत आहे व चांगले मिक्स करून घेणार आहे. अशा प्रकारे आपली इथे मस्तपैकी तांदूळशाची भाजी रेडी झालेली आहे. अशा प्रकारे तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय.
मस्त भाकरीसोबत एन्जॉय करा ही तांदुळशाची भाजी.